आज आपल्याला बनवायची आहे मच्छी. आता मच्छीसाठी काय काय मसाले लागतात ते आपल्याला घ्यायचे आहे. आपण घेणार आहे आता लाल मिरची. आता ही लाल मिरची आपल्याला चांगली भाजून घ्यायची. तर ही आपली मिरची काढून घ्यायची. भाजल्यानंतर टाकायचं आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे. आता हे थोडेसे भाजू द्यायचे. थोडेसे भाजल्यानंतर आपण काढून घ्यायचे. आता हे व्हायला जरा वेळच लागतो. भाजले की आपल्याला आता काढून घ्यायचे. आता घ्यायचे आपल्याला धनी. हे जरा हलक्या हाताने भाजून घ्यायचे. आपण आता हे धनी गवाळे गवाळे भाजले. आता हे आपण काढून घेणार. आता आपण उन्हाळ्या दिवसात वाळून ठेवलेला कांदा, हा कांदा आपण भाजून घ्यायचा. त्याच्यावर थोडंसं तेल घालून चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला, आता हा काढून घेतला. आता टाकायची आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ, एकदम थोडीशी. आपली भाजी थोडी घटाईवर आली पाहिजे, त्याच्यासाठी ही थोडीशी डाळ वापरायची. थोडं तेल टाकलं, डाळ भाजून झाली आपली. आपण आता ही डाळ काढून घ्यायची. हे सगळे आपले घरचे मसाले, हे बाहेरचा मसाला नाही, हे सगळे घरचे एकत्र करून घेतले. आपल्याला आता या मसाल्यात मीठ घ्यायचं चवीसाठी, छान चव येते. घेतला आपण हा मसाला. हा मसाला आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. आपण आता याला मिक्सरमधून काढून घेऊ. थोडंसं पाणी टाकू. आता आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आपण आता मिक्सर चालू करणार आणि हा मसाला काढून घेणार. आता आपण ही माशी धुवून घेतली. आता त्याच्यात टाकायचं आपल्याला लिंबू. आपण आता हे लिंबू पिळलं. त्याला आता मसाला बनवायचा आणि तिच्यात ही माशी सोडून द्यायची. आता आपण मसाल्यासाठी पातेलं घेऊ. आता आपण मसाला बनवणार. आता आपण तेल टाकल्यानंतर ते गरम झालं. आता आपण त्याच्यात सोडणार लसण. आता या लसणाला थोडासा लाल रंग द्यायचा. हा आपण घरी काढलेला मसाला यात सोडून द्यायचा. आपण आता थोडीशी कांबारी घेतली आणि हा गरम मसाला घेतला, ही धना पावडर घेतली आणि ग्रेव्ही घेतली. आता याच्यानंतर आपल्याला हा मसाला तेलात होऊ द्यायचा थोडासा. रंग यायला सुरुवात झाली. आता आपण हा चांगला काढून घेऊया. आपण हा मसाला याच्यात सोडूया. हा सोडल्यानंतर याचं मिश्रण चांगलं करायचं. आता याला लालवट आणि काळासा रंग आला तर याच्यात आपण हे मसाल्याचं पाणी सोडून देऊया.
याच्यात टाकायचे आपल्याला चवीसाठी मीठ. आपण मीठ टाकलं. आता याला चांगलं हलवून घ्यायचं. आता आपल्याला याच्यात आपल्याला जितकं लागतं तितकं पाणी सोडून द्यायचं. हा झाला आपला मसाला तयार. आता या मसाल्याला चांगली उकळी द्यायची. उकळी आल्यानंतर आपल्याला आता आपल्या मसाल्याला उकळी आली आहे तरी आपण आता हे माशांचे पीस त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. ही झाली आपली आता माशाची तर्रीदार भाजी. आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.